लाभ घेता येणार नाही. भारताचे 11वे राष्ट्रपती डॉ. APJ Abdul Kalam यांची आज 94वी जयंती. मिसाईल मॅन म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कलाम यांनी भारताच्या अंतराळ कार्यक्रम आणि क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमात महत्त्वाची भूमिका बजावली. 1998मध्ये झालेल्या पोखरण-2 या अणुचाचणीतही त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. कलाम यांच्या राष्ट्रपतीपदाच्या कार्यकाळात त्यांना लोकांचे राष्ट्रपती म्हणून संबोधलं जात असे. डॉक्टर कलाम हे नेहमीच तरुणांबद्दल आणि त्यांचं भविष्य कसं सुधारता येईल याबद्दल नेहमीच कार्य करत असत. त्यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका दूरदृश्यफितीद्वारे आदरांजली वाहिली आहे. डॉक्टर अब्दुल कलामांच्या दूरदर्शी नेतृत्वानं भारतीयांच्या मनात स्फुल्लिंग जागवत मोठी स्वप्न बघण्याची प्रेरणा दिली, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
लेकिन साथ में एक कसक भी रहती है कि काश वो हमारे साथ होते तो ये जो कमी महसूस होती है, इसको कैसे भरना, ये हम सब के लिए एक चुनौती है। और मुझे विश्वास है कि अब्दुल कलाम जी के आशीर्वाद से उन्होंने हम देशवासियों को जो शिक्षा दीक्षा दी है, उससे हम अवश्य उसको पूरा करने का भरपूर प्रयास करेंगे और वही उनको सबसे बड़ी अंजलि होगी। वे राष्ट्रपति बने, मैं समझता हूं कि उससे पहले वे राष्ट्र रत्न थे। कलाम साहब का जीवन सदा सर्वदा हमें प्रेरणा देता रहेगा और हम सब अपने संकल्पों को पूरा करने के लिए जी जान से जुटेंगे। इसी एक अपेक्षा के साथ कलाम साहब को शत शत वंदन करता हूं।
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांना आदरांजली वाहिली आहे. एक प्रतिभावंत वैज्ञानिक असणाऱ्या डॉक्टर कलाम यांनी त्यांच्या अविचल राष्ट्रनिष्ठेच्या आणि भारत प्रथम या तत्वाच्या बळावर काम करत विज्ञान, संरक्षण आणि तंत्रज्ञान नवोन्मेषाच्या बाबतीत भारताचं सामर्थ्य अभूतपूर्व उंचीवर नेऊन ठेवलं, अशा शब्दात शहा यांनी डॉक्टर कलामांप्रती आदर व्यक्त केला आहे. आजचा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.